ए मेघा ये.
इवा आहे इकडे.
मेघा आहे ना.
आणि गंगा कुठे राहिला अजून? तो मला वाटत नाही येईल इकडे खाली. दीपक.
नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आज आलो आहे आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन Kokan Malvan Meghanand चॅनलमध्ये. तर भरपूर दिवस आमचा व्हिडिओ येत नव्हता, तर तुम्ही गेस करा आज आम्ही कुठे आहे. तुम्हाला सगळे बघून वाटत असेल आम्ही कुठे आहे, तुम्हाला कळलंच असेल. तर आम्ही आज आलो आहोत गावाला. काही कारणास्तव आम्हाला आमची ट्रॅव्हलिंगची व्हिडिओ करता नाही आली, थोडा मोबाईलचा इश्यू होता माझ्या.
मोबाईलचा जरा इश्यू झालेला.
तर आजपासून आमचे हे थोडे दिवस गावचे व्हिडिओ येतील. रिद्धेश बाबा पाखरांना घाबरतोय, हे पाखरं भरपूर आहेत.
कानात.
तर आम्ही आता एका इकडे पैठणीला चाललो आहे. आम्ही आहो आलो आहोत एक आज हे देवरुख गावात, रत्नागिरी. तर तिकडे पैठणीचं फंक्शन आहे, तिकडे आम्ही चाललो आहे. मेघा ऑलरेडी गेलेली आहे, तर पुढे चाललो आहे आम्ही आता दोघंजण.
तर आम्ही दोघं आता चाललोय.
तर आता भेटू त्या फंक्श फंक्शनमध्ये. तुम्हाला आता आम्ही गावचे व्हिडिओ दाखवत राहू.
तर चला,
तर चला.
बाय.
तीन, दोन घ्या, दोन, चला दोन घ्या. हा, चला टाका. चार दोन सहा घ्या, चला सहा, चला पुढचे. जाऊ इथे टाका ना, आतमध्ये इथे टाका, या साईडला. चला सुरुवात.
मित्रांनो, आता आम्ही फंक्शनहून घरी चाललेलो आहे. तिकडे पैठणीचं फंक्शन होतं, हळदी कुंकाचा कार्यक्रमसुद्धा होता. मेघाला गिफ्टसुद्धा भेटलं आहे.
गिफ्ट भेटले.
तर हे असं आम्ही देवरुख गावात आहोत आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहोत. आज फंक्शन झालं, हे एक फंक्शन होतं इकडे, त्या फंक्शनला आलेलो आम्ही. म्हणजे देवरुख गावात ॲक्च्युली मेघाचा मावशीचा भाऊ राहतात, आम्ही मुलगा राहतो, म्हणजे मेघाचा मावस भाऊ राहतात, त्यांच्याच घरी आम्ही इकडे आलो. आम्ही आता नंतर मग उद्या मावशी व उद्या किंवा परवा वरती मावशीच्या गावीसुद्धा जाऊ. वरती वरती त्यांचं गाव आहे, म्हणजे घर आहे, आणि खाली आहे त्याच्या भावाचं घर आहे यांच्या. तर आता आम्ही घरी चाललो आहे, तुम्हाला घरी गेल्यावर आम्ही दाखवू. तर चला
मित्रांनो, हा आमचा दुसरा दिवस होता. माझे भावोजी आणि माझी मेवणी होती. आम्ही सकाळी उठून भाकरी आणि झुणकाचा नाश्ता केला, तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. तर दुसऱ्या दिवशी काय काय झालं ते तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये. तर आता मी आम्ही झुणका भाकरी खातोय. हा तिकडचा त्याच्या घराचा व्ह्यू आहे मागच्या साईडचा. तर चला.
तर मित्रांनो, आता आम्ही मावशीकडे चाललो आहे वर खालच्या घरी. तिकडे आता जेवण आहे पूजेचं, रात्री गोंधळाचा कार्यक्रम आहे. तो झाल्याच्या नंतर मग आम्ही जेवू बिवू. आणि ही माझी मेवणी
हाय.
आणि माझे भावोजी,
हाय.
त्यांना कॅमेरावर लपवून टाकला.
<laughs> हां, आणि हा माझा मुलगा तुम्ही ओळखा असायला. तर आता तुम्हाला वरती पूजेला गेलो आम्ही दाखवू.
जातो एसटीने.
हां,
लाल परी, लाल परी.
लाल परीने जातो आम्ही आता, बरोबर. आणि हे आमचं ते घर, ते मागे दिसतंय तुम्हाला दुकान आणि ते घर.
गाडी गेली
तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.
नाही नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
हां, तर चला, हां नेक्स्ट पार्टमध्ये तेच.
अरे नेक्स्ट ह्याच्यात पार्ट मध्ये.
चला
बाय.
तर मित्रांनो, आम्ही आता एस टीतून उतरलो आणि आता आम्ही पुढे चाललो आहे. रिद्धेश पुढेच आहे आणि माझी मेवणी बघा मागून येते. हां, ऊन त्यांना खूप लागतंय. आता आम्ही चाललो आहोत पूजेला जेवायला तिकडे मावशीकडे मेघाच्या. हे बघा गाव किती मस्त आहे.
ते समोर गवत वगैरे दिसतंय हा हा हा.
रिक्षा दे, रिक्षा छोटी ते तोच आहे.
हो, माहिती आहे ना, असं काय करता तुम्ही?
समजलं मला, चला या.
चला
काय हो,
हा
पुढे जाऊया.
आम्हाला माहिती आहे ना.
थांब थांब, तुला काय माहिती आहे मला सांग.
हे बघा
मावशीच्या घरात जेवण आहे आता.
मस्त.
अरे तिच्या इथे लाकूड
मावशीचं घर,
डायरेक्ट.
लाकूड अडकलंय.
मावशीचं घर मला पण माहिती आहे.
आता हा आमचा उन्हातून चालण्याचा प्रवास चालू आहे
आपण कार्यक्रम आहे तिकडे जायला नको.
आणि
आणि रिद्धीश दमलेला आहे चालून चालून आता.
बघा लग्नाची बस पण एसटी आता यायला लागली आहे बघा.
हा आणि लग्नाची बस दाखवते इकडे लागली आहे.
एसटी
अरे गाणी का बंद केलं? लाईट गेली वाटतं.
भरपूर ऊन लागते. तुम्हाला आतमध्ये पूजेला गेला दाखवू.
तिथं मंडप दिसतंय बाबा.
हा चाल.
तर मित्रांनो आता मी मावशीच्या गावच्या घरी चाललो आहे वरती.
अकरा वाजता झोपली.
आता आमचं जेवण झालं पूजेचं.
हा, अजून आता झोप कुठे गाडी इकडे तिकडे पाय बसायला वगैरे भेटलं आम्हाला व्यवस्थित, घालायला पाय जागा नाही ना.
हे बघा चाललो आहे पुढे, चाललो आहेत त्या. आणि आता हे बघा मस्त हे आहे गावात.
आम्हाला भेटणार. आता वाढून जेवलो आणि इकडे घरी चाललोय मावशीकडे.
गावात खूप शांतता आहे मस्त. आता वरती चाललो आहे आम्ही.
कुठला फोन टाकलाय काल?
मावशीच्या गावी दाखवतो तुम्हाला आता कसं घर आहे ते.
कुठला आतमध्ये फोन टाकलाय?
काल आम्ही मेघाच्या भावाकडे होतो.
नाही नाही, आज फोन फोन ह्याच्यातच आहे का?
आता आम्ही वरती चाललो आहे इकडून.
मला तुमचं
बघा गुरु इथे अगोदर हा रिद्धेश पुढे पोचला आहे चालत चालत.
नाही, मला वाटलं तुमच्या स्मार्टफोनमध्ये.
मेघा संध्याकाळी येणार आहे इकडे, ती खालीच थांबली आहे.
अच्छा. आणि हां, जेवली काय?
तर फायनली आम्ही ते बघा पुढे मावशीचं घर
चालू आहे, चाललं दिवस.
हे बघा. तर फायनली आम्ही आता घरी पोचलेलो आहे.
हो काय व्हिडिओ काढता?
मित्रांनो आता मी करवंद तोडायला आलो आहे.
ते बघ इथे मध्ये पिकलेले आहेत.
आम्ही रिद्धेश तुम्हाला दाखवलं असेल, तिकडे बाबा करवंद तोडतायत बघा.
तर तिथे सगळे पिकलेले आहेत, ते बघ सगळे ग्रीन.
रिद्धेश आणि रिद्धेश बघा हाय करतोय.
हा हाय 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 हाय.
आणि आरव पण आहे. हा आरव आमच्या दीपक दादूचा मुलगा.
ते बघ ना सगळे पिकलेले आहेत. ते खा ते खा ते खा ते खा.
तर आता आम्ही करवंद तोडायला आलो आहे बघा. पूर्ण जंगल आहे हा एरिया.
बघा आम्ही करंदे खातो
हे पूर्ण जंगल आहे. ते वाघसुद्धा येतात रात्रीचे असं बोलतात, पण करवंद तोडायची मजाच वेगळी.
आणि मी खाल्लाय. हे मला कच्चेवाले भरपूर आवडतात ते असतात ना. हे मी गोळा करून ठेवतो आणि घरी जाऊन खातो पिकल्यावर.
असं तुम्हाला आता नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. वा तर चला. आणि बघा कर कवी करवंद घेतलीत आम्ही. पिशवी भर तर झाली अजून तरी, तुम्हाला गेल्यावर दाखवतो.
वरती खाल खायचं मजा.